कारवाईत एकूण 45 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. अवैधरित्या गोवंश कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या ट्रकला वडकी पोलिसांनी घेतलं ताब्यात. राळेगाव नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वर पोलीस स्टेशन वडकी हद्दीतून पांढरकवडाकडे गोवंशाची अवैधरित्या कत्तलीसाठी वाहतूक घेऊन जाणाऱ्या अशोक लेलँड आयशर क्रमांक MH 40 CT 0432 आणि आयशर क्रमांक MH 40 CD 1340, प्रत्येकी किंमत 20 लाख रुपये, एकूण 40 लाख रुपये. या दोन्ही वाहनांची वडकी स्टेशनला माहिती मिळताच सापळा रचून सकाळच्या सुमारास 4:30 वाजता दोन्ही वाहन पोलीस स्टेशन हद्दीतील देवधरी घाटात ताब्यात घेतले आहे. सदर वाहनातून 25 गोवंश प्रत्येकी किंमत 20,000 रुपये प्रमाणे 5 लाख रुपये गोवंश आणि 4 आरोपी ताब्यात घेतले आहे. सदर आरोपितांवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 5, 5 अ, 5 ब आणि प्राण्यास क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंधित अधिनियम 11 अन्वये गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करीत आहोत. सदर कारवाईत एकूण 45 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा रामेश्वर वेंजने यांच्या मार्गदर्शनाखाली वडकी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव भोरकडे, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत जाधव, पोलीस हवालदार 1752 विनोद नागर जोगे, पोलीस नायक अंकुश पाथोडे, पोलीस शिपाई किरण दासरवार यांनी केली असून पुढील तपास वडकी पोलीस करीत आहे. नवस्वराज्य न्यूज साठी प्रतिनिधी कैलास कोडापे, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.